नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ठाणे महानगरपालिका भरती या ठिकाणी अतिसंभाव्य काही प्रश्न घेतलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, बघा, हे सर्व प्रश्न येणारे खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला पहा, ठाणे या शहरामधून खालीलपैकी कोणती नदी वाहते? ठाणे या शहरामधून खालीलपैकी कोणती नदी वाहते? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील विद्यार्थी मित्रांनो, ठाणे या शहरामधून उल्हास नदी ही वाहत असते. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, ठाणे महानगरपालिकेची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? ठाणे महानगरपालिकेची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, सन एकोणीसशे ब्याऐंशी या वर्षी विद्यार्थी मित्रांनो ठाणे महानगरपालिकेची स्थापना ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्र राज्यामधला सर्वात लहान जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा, मागील परीक्षामध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्र राज्यामधला सर्वात लहान जिल्हा खालीलपैकी कोणता जिल्हा आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील मुंबई शहर जिल्हा. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामध्ये क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान तो जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक चौथा बघा, तानसा हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं धरण आहे? तानसा हे धरण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं धरण आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील विद्यार्थी मित्रांनो, तानसा हे धरण ठाणे या जिल्ह्यामधलं ते एक महत्त्वपूर्ण धरण आहे. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, ठाणे जिल्ह्याचं एकूण क्षेत्रफळ खालीलपैकी किती चौरस किमी आहे? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, मागील परीक्षामध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे, ठाणे जिल्ह्याचं एकूण क्षेत्रफळ खालीलपैकी किती आहे? तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक तीन राहील चार हजार दोनशे चौदा चौरस किमी. विद्यार्थी मित्रांनो, ठाणे जिल्ह्याचं या ठिकाणी एकूण क्षेत्रफळ आहे. प्रश्न क्रमांक सहावा बघा, रस्त्याच्या लांबीमध्ये भारताचा जगामध्ये खालीलपैकी कितवा क्रमांक लागतो? रस्त्याच्या लांबीमध्ये भारताचा जगामध्ये खालीलपैकी कितवा क्रमांक लागतो? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन रे विद्यार्थी मित्रांनो, रस्त्याच्या लांबीमध्ये भारताचा बघा जगामध्ये दुसरा क्रमांक लागतो. प्रश्न क्रमांक सातवा बघा, कोरगा बघा या नावाची आदिवासी जमात खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये प्रामुख्याने आढळते? बघा, कोरागा या नावाची आदिवासी जमाती कोणत्या एका राज्यामध्ये प्रामुख्याने आढळत असते? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, कोरागा बघा या नावाची आदिवासी जमात बघा प्रामुख्याने केरळ या राज्यामध्ये प्रामुख्याने आढळत असते. प्रश्न क्रमांक आठवा बघा, मुंबई या ठिकाणी दूरदर्शन केंद्राची स्थापना कोणत्या वर्षी झाली? बघा, मुंबई या ठिकाणी दूरदर्शन केंद्र बघा यांची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे?
बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, मुंबई या ठिकाणी दूरदर्शन केंद्र बघा स्थापना सन एकोणीसशे ब्याऐंशी या वर्षी विद्यार्थी मित्रांनो दूरदर्शन केंद्र मुंबई यांची स्थापनाही झालेली आहे. ऑप्शन क्रमांक नववा बघा, लोकसंख्येच्या बाबतीमध्ये विद्या विद्यार्थी मित्रांनो तिसऱ्या क्रमांकाचं राज्य खालीलपैकी कोणतं आहे? लोकसंख्येच्या बाबतीमध्ये तिसऱ्या क्रमांकाचं राज्य बघा खालीलपैकी कोणतं राज्य आहे? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, लोकसंख्येच्या बाबतीमध्ये तिसऱ्या क्रमांकाचं राज्य आपल्याला विचारलेलं आहे. तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील, बिहार हे राज्य विद्यार्थी मित्रांनो भारतामध्ये लोकसंख्येच्या दृष्टीने तिसऱ्या क्रमांकाचं राज्य आहे. बघा, पहिल्या क्रमांकाचं राज्य कोणतं आहे? तर उत्तर प्रदेश बघा हे लोकसंख्येच्या बाबतीमध्ये पहिल्या क्रमांकाचं राज्य आहे. महाराष्ट्र बघा हे दुसऱ्या क्रमांकाचं राज्य आहे आणि बिहार विद्यार्थी मित्रांनो तिसऱ्या क्रमांकाचं राज्य आहे आणि पश्चिम बंगाल बघा हे चौथ्या क्रमांकाचं राज्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, चून खडक पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा खडक आहे? चून खडक विद्यार्थी मित्रांनो कोणत्या प्रकारचा तो खडक आहे? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. तर चून खडक विद्यार्थी मित्रांनो स्तरित खडक या प्रकारचा तो खडक आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा, आपल्याकडे ठाणे महानगरपालिका भरती आपल्याकडे या ठिकाणी बघा आठ हजार बघा प्रश्नाचं एक महत्त्वपूर्ण पी डी एफ आहे. त्यामध्ये बघा आपण या ठिकाणी असेच या ठिकाणी महत्त्वपूर्ण सर्व या ठिकाणी विषयाचे महत्त्वपूर्ण प्रश्न टाकलेले आहेत. आणि विशेष म्हणजे विद्यार्थी मित्रांनो जो आपल्याकडे सिलेबस दिलेला आहे त्याच बघा सिलेबसनुसार या ठिकाणी आपल्याकडे सर्व या ठिकाणी पदाचे महत्त्वपूर्ण टेक्निकल या ठिकाणी प्रश्नसंच हे अवेलेबल आहेत. विद्यार्थी मित्रांनो जर तुम्हाला बघा या ठिकाणी टेक्निकल आणि नॉन टेक्निकल सर्वच या ठिकाणी बघा हे प्रश्नसंच पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त दोनशे एकोणपन्नास फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सअपला हाय करायचे. तुम्हाला बघा हे खरंच महत्त्वपूर्ण सर्व या ठिकाणी प्रश्नांचे पी डी एफ एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर पाठवले जातील. याचा बघा फायदा बघा नक्कीच सर्वांना होणार आहे. ऑप्शन क्रमांक पुढचा बघा, नागार्जुन सागर बघा हा प्रकल्प खालीलपैकी कोणत्या नदीवरचा प्रकल्प आहे? नागार्जुन सागर बघा हा प्रकल्प विद्यार्थी मित्रांनो खालीलपैकी कोणत्या नदीवरचा प्रकल्प आहे? बघा मागील परीक्षामध्ये प्रश्न विचारण्यात आला होता विद्यार्थी मित्रांनो, नागार्जुन सागर बघा हा प्रकल्प कृष्णा नदीवरचा तो एक महत्त्वपूर्ण प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, गुगामल बघा हे एक राष्ट्रीय उद्यान आहे, तर ते खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? गुगामल बघा हे राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, गुगामल हे राष्ट्रीय उद्यान विद्यार्थी मित्रांनो अमरावती या जिल्ह्यामधलं राष्ट्रीय उद्यान आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सांची बघा हे भारतामधलं ऐतिहासिक बघा स्तूप खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? सांची स्तूप बघा हे भारतामधलं ऐतिहासिक बघा हे सांची स्तूप आहे, तर ते कोणत्या राज्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक चार राहील, सांची स्तूप बघा हे मध्य प्रदेश या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे?
बघा, दिल्ली या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आंतरराष्ट्रीय बघा इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ हे दिल्ली या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, सालारजंग म्युझियम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? सालारजंग म्युझियम खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, हैदराबाद या ठिकाणी बघा सालारजंग म्युझियम आहे. प्रश्न क्रमांक सहावा बघा, आत्मीय सभा यांची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? आत्मीय सभा यांची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? बघा विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन राहील, राजाराम मोहन राय यांनी आत्मीय सभेची स्थापना त्यांनी केली होती. प्रश्न क्रमांक सातवा बघा, देशबंधू असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? देशबंधू असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन विद्यार्थी मित्रांनो चित्तरंजन दास यांना बघा देशबंधू असे या ठिकाणी म्हटले जाते. प्रश्न क्रमांक आठ बघा, संतती नियमनाची पहिली चळवळ महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणी सुरू केली होती? संतती नियमनाची पहिली चळवळ महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणी सुरू केली होती? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, तर रघुनाथ धोंडो कर्वे यांनी महाराष्ट्र राज्यामध्ये बघा संतती नियमनाची पहिली चळवळ महाराष्ट्र राज्यामध्ये सुरू केली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, इलेक्ट्रॉनचा शोध खालीलपैकी कोणी लावला? इलेक्ट्रॉनचा शोध खालीलपैकी कोणी लावलेला शोध आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, जे जे थॉम्सन या शास्त्रज्ञाने इलेक्ट्रॉनचा शोध हा लावला होता. प्रश्न क्रमांक दहावा बघा, खालीलपैकी या ठिकाणी कोणता एक वायू आहे जो वायू निष्क्रिय वायू नाही? बघा, ऑर्गॉन, हेलियम, निऑन बघा हे सर्व निष्क्रिय वायू आहेत, तर लिथियम विद्यार्थी मित्रांनो हा निष्क्रिय वायू नाही. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मराठी भाषा गौरव दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? मराठी भाषा गौरव दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी असतो? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, मागील परीक्षामध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. तर सत्तावीस फेब्रुवारी बघा दिवशी विद्यार्थी मित्रांनो मराठी भाषा गौरव दिन असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, शंभर वर्ष पूर्ण झाल्यावर खालीलपैकी कोणते वर्ष हे साजरे करतात? शंभर वर्ष पूर्ण झाल्यावर कोणते वर्ष हे साजरे करतात? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार आहे विद्यार्थी मित्रांनो, शंभर बघा वर्ष पूर्ण झाल्यावर शताब्दी वर्ष या ठिकाणी साजरे हे केले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आमच्या अंगणामध्ये रोज फेरीवाला येत होता अशा प्रकारचं बघा एक वाक्य आहे. या वाक्याचा काळ आपल्याला सांगायचा आहे. आमच्या अंगणामध्ये रोज फेरीवाला येत होता. बघा, अपूर्ण भूतकाळाचं वाक्य या ठिकाणी या वाक्याचा काळ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, डेन्मार्क या देशाची राजधानी खालीलपैकी कोणती आहे? डेन्मार्क या देशाची राजधानी खालीलपैकी कोणती आहे?
बघा, मागील परीक्षामध्ये प्रश्न विचारण्यात आला होता, डेन्मार्क या देशाची राजधानी विद्यार्थी मित्रांनो कोपनहेगन डेन्मार्क या देशाची राजधानी आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अंतराळामध्ये जाणारा पहिला माणूस खालीलपैकी कोण होता? अंतराळामध्ये जाणारा पहिला माणूस खालीलपैकी कोण होता? बघा, युरी गागारिन बघा अंतराळामध्ये या ठिकाणी जाणारा तो पहिला माणूस होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पंडित रविशंकर बघा हे खालीलपैकी कोणत्या वाद्य प्रकाराशी संबंधित आहेत? पंडित रविशंकर हे कोणत्या वाद्य प्रकाराशी संबंधित आहेत? बघा, सितारवादक विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, युनेस्कोचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? युनेस्कोचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? बघा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी दोन राहील, पॅरिस. बघा या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो युनेस्कोचं मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक वीस बघा, कलम ऐंशी मध्ये खालीलपैकी कोणत्या एका सभागृहाची तरतूद करण्यात आलेली आहे? कलम ऐंशी मध्ये पहा खालीलपैकी कोणत्या एका सभागृहाची तरतूद करण्यात आलेली आहे? बघा, महत्त्वपूर्ण प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, कलम ऐंशी मध्ये बघा राज्यसभा या सभागृहाची बघा तरतूद करण्यात आलेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय राज्यघटनेचे आठवे परिशिष्ट खालीलपैकी कोणत्या बाबीशी संबंध भारतीय राज्यघटनेचं आठवे परिशिष्ट कोणत्या बाबीशी संबंधित आहे? बघा, राजभाषा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा, क्रिप्स मिशन भारतामध्ये कोणत्या वर्षी आले होते? क्रिप्स मिशन बघा भारतामध्ये कोणत्या वर्षी आले होते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, सन एकोणीसशे बेचाळीस या वर्षी विद्यार्थी मित्रांनो क्रिप्स मिशन भारतामध्ये हे आले होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महात्मा गांधीजी यांना एका माणसाचे सैन्य अशी उपाधी खालीलपैकी कोणी दिली होती? महात्मा गांधीजी यांना एका माणसाचं सैन्य अशी उपाधी खालीलपैकी कोणी दिली होती? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, लॉर्ड माउंटबॅटन यांनी बघा महात्मा गांधीजी यांना एका माणसाचं सैन्य अशी उपाधीही दिली होती. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, जागतिक रक्तदान दिन खालीलपैकी कोणत्या तारखेला असतो? जागतिक रक्तदान दिन तर विद्यार्थी मित्रांनो चौदा जून बघा या दिवशी जागतिक रक्तदान दिन असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, शीतपेयामध्ये कोणत्या प्रकारचं ॲसिड असते? बघा शीतपेयामध्ये कोणत्या प्रकारचं ॲसिड असते? तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक दोन राहील, कार्बोनिल ॲसिड या प्रकारचं ॲसिड बघा हे शीतपेयामधले या ठिकाणी ॲसिड आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, वैयक्तिक सत्याग्रहाचे पहिले सत्याग्रही खालीलपैकी कोण होते? वैयक्तिक सत्याग्रहाचे पहिले सत्याग्रही खालीलपैकी कोण होते? बघा विनोबा भावे हे वैयक्तिक या ठिकाणी सत्याग्रहाचे पहिले सत्याग्रही होते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मानव धर्म सभा बघा खालीलपैकी कोणी स्थापन केलेली संस्था आहे? मानव धर्म सभा ही संस्था खालीलपैकी कोणी स्थापन केलेली संस्था आहे? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, मागील परीक्षामध्ये विचारला गेलेला प्रश्न आहे. तर दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी मानव धर्म सभा त्यांनी स्थापन केलेली संस्था आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मी नास्तिक का आहे या नावाचं पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिलेलं पुस्तक आहे? मी नास्तिक का आहे?
बघा, हे पुस्तक भगतसिंग यांनी बघा हे लिहिलेलं पुस्तक आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतीय जनता पार्टी म्हणजेच बी जे पीची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे? बी जे पीची स्थापना बघा विद्यार्थी मित्रांनो, सन एकोणीसशे ऐंशी या वर्षी पहा भारतीय जनता पार्टी या बघा पक्षाची स्थापना ही सन एकोणीसशे ऐंशी या वर्षी झालेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सूर्यमालेमध्ये सर्वात लांबचा ग्रह खालीलपैकी कोणता ग्रह आहे? सूर्यमालेमध्ये विचारले सर्वाधिक लांबचा ग्रह खालीलपैकी कोणता ग्रह आहे? तर नेपच्यून ग्रह विद्यार्थी मित्रांनो सूर्यमालेमधला सर्वाधिक लांबीचा तो ग्रह आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, संपूर्ण देशाचा कारभार खालीलपैकी कोणाच्या नावाने चालतो? बघा, संपूर्ण देशाचा कारभार कोणाच्या नावाने चालत असतो? तर राष्ट्रपतीच्या बघा या ठिकाणी नावाने तो चालत असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भांगडा हे खालीलपैकी कोणत्या राज्याचं लोकनृत्य आहे? भांगडा हे कोणत्या राज्याचं लोकनृत्य आहे? बघा, भांगडा विद्यार्थी मित्रांनो पंजाब या राज्याचे या ठिकाणी लोकनृत्य आहे. प्रश्न क्रमांक बघा, कोळशाच्या उत्पादनामध्ये भारतामध्ये प्रथम क्रमांकाचं राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? कोळशाच्या उत्पादनामध्ये भारतामध्ये प्रथम क्रमांकाचं राज्य कोणतं राज्य आहे? तर बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थी मित्रांनो एक राहील, झारखंड. बघा हे राज्य भारतामध्ये कोळशाच्या उत्पादनामध्ये प्रथम क्रमांकाचं राज्य आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नाणेघाट हे महाराष्ट्र राज्यामधलं एक महत्त्वाचं शिखर खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? नाणेघाट हे शिखर बघा परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आला होता. नाणेघाट बघा हे शिखर विद्यार्थी मित्रांनो पुणे या जिल्ह्यामधलं ते शिखर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पाचगणी हे थंड हवेचं ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधलं थंड हवेचं ठिकाण आहे? पाचगणी हे थंड हवेचं ठिकाण बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, पाचगणी हे थंड हवेचं ठिकाण सातारा या जिल्ह्यामधलं थंड हवेचं ठिकाण आहे. प्रश्न क्रमांक नेवासे संगमनेर ही शहरे कोणत्या नदीच्या काठावर आहेत? नेवासे व संगमनेर ही शहरे कोणत्या नदीच्या काठावर आहेत? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील, नेवासे आणि संगमनेर बघा ही ठिकाणे विद्यार्थी मित्रांनो प्रवरा नदीच्या काठावर आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, ज्वारीच्या उत्पादनामध्ये प्रथम क्रमांकाचं राज्य खालीलपैकी कोणतं राज्य आहे? बघा ज्वारीच्या उत्पादनामध्ये विचारले प्रथम क्रमांकाचं राज्य म्हणजेच महाराष्ट्र राज्य बघा देशामध्ये ज्वारीच्या उत्पादनामध्ये प्रथम क्रमांकाचं राज्य आहे. प्रश्न क्रमांक अडतीस बघा, अभिनव भारत या संघटनेची स्थापना बघा खालीलपैकी कोणत्या वर्षी झालेली आहे? अभिनव भारत या संघटनेची स्थापना बघा सन एकोणीसशे पाच या वर्षी विद्यार्थी मित्रांनो अभिनव भारत या संघटनेची स्थापना ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आगरकरांनी सुधारक नावाचं बघा साप्ताहिक खालीलपैकी कोणत्या वर्षी सुरू केले होते? आगरकरांनी सुधारक नावाचं साप्ताहिक सन एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी या वर्षी बघा आगरकरांनी सुधारक या नावाचं साप्ताहिक त्यांनी हे सुरू केले होते.
प्रश्न क्रमांक चाळीस बघा, संगणकाला आज्ञा देण्यासाठी कोणत्या बटनाचा वापर करतात? संगणकाला आज्ञा बघा देण्यासाठी एंटर या बटनाचा वापर करतात. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अस्सल मेंढा हे धरण कोणत्या जिल्ह्यामधलं धरण आहे? अस्सल मेंढा हे धरण आहे विद्यार्थी मित्रांनो कोणत्या जिल्ह्यामधलं धरण आहे? तर ते चंद्रपूर या जिल्ह्यामधलं धरण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये विचारले नारळाचं सर्वाधिक क्षेत्र खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? सर्वाधिक नारळाचं क्षेत्र सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो सर्वाधिक नारळाचं क्षेत्र आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र आणि गुजरात राज्याच्या सीमा भागामधून खालीलपैकी कोणती नदी वाहत असते? महाराष्ट्र आणि गुजरात राज्याच्या सीमा भागामधून कोणती नदी ही वाहत असते? तर या ठिकाणी बघा तापी नदी ही वाहत असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, कार्बन मोनॉक्साईड आणि हायड्रोजन यांच्या मिश्रणाला खालीलपैकी काय म्हणतात? कार्बन मोनॉक्साईड आणि हायड्रोजन यांच्या मिश्रणाला खालीलपैकी काय म्हणतात? बघा त्यांना वॉटर गॅस या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, शुद्ध सोने खालीलपैकी किती कॅरेटचे असते? शुद्ध सोने किती कॅरेटचे असते? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, शुद्ध सोने बघा चोवीस कॅरेटचे सोने असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तांबेरा हा रोग खालीलपैकी कोणत्या पिकावर पडणारा रोग आहे? तांबेरा हा रोग बघा गहू या या ठिकाणी पिकावर पडणारा तो रोग आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मानवी शरीरामध्ये विचारले अन्नाचं पचन खालीलपैकी कोणत्या ठिकाणी होत असते? मानवी शरीरामध्ये अन्नाचं पचन कोणत्या ठिकाणी होत असते? बघा महत्त्वपूर्ण प्रश्न विद्यार्थी मित्रांनो, लहान आतडे बघा या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो अन्नाचं पचन हे होत असते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मानवी बघा शरीरामध्ये विचारले छातीच्या बरगड्यांची एकूण संख्या खालीलपैकी किती असते? छातीच्या बरगड्याची एकूण संख्या चोवीस या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, केसरीचे पहिले संपादक खालीलपैकी कोण होते? केसरीचे पहिले संपादक गो ग आगरकर विद्यार्थी मित्रांनो हे बघा केसरीचे या ठिकाणी पहिले संपादक होते. प्रश्न क्रमांक पन्नास बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये विचारले स्वातंत्र्य लढ्यामध्ये तुफान सेना बघा खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये तुफान सेना स्थापन करण्यात आली होती? प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पेशवाईंचा शेवट खालीलपैकी कोणत्या वर्षी झाला होता? पेशवाईंचा शेवट कोणत्या वर्षी झाला होता? तर सन अठराशे अठरा वर्षी विद्यार्थी मित्रांनो पेशवाईंचा शेवट हा झाला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, नॅशनल विषाणू संस्था खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी? नॅशनल विषाणू संस्था राष्ट्रीय बघा विद्यार्थी मित्रांनो कोणत्या एका ठिकाणी नॅशनल केमिकल लॅबोरेटरी. तर या ठिकाणी विद्यार्थी ऑप्शन क्रमांक तीन राहील, पुणे या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, राष्ट्रीय केमिकल अँड फर्टिलायझर्स बघा या ठिकाणी हा खत कारखाना विद्यार्थी मित्रांनो कोणत्या ठिकाणी? राष्ट्रीय chemical and fertilisers R C F बघा हा खत कारखाना खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे?
तर तो मुंबई या ठिकाणी हा खत कारखाना आहे. मधला पहिला लोहमार्ग विचारलाय, कोणत्या वर्षी सुरू झाला होता? बघा, सन अठराशे त्रेपन्न या वर्षी विद्यार्थी मित्रांनो देशामधला पहिला लोहमार्ग तो सुरू झाला होता. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महाराष्ट्र राज्यामध्ये चुनखडीचे सर्वाधिक साठे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक चुनखडीचे साठे यवतमाळ या जिल्ह्यामध्ये, ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक महा भारतामधला पहिला तेल शुद्धीकरण कारखाना खालीलपैकी कोणता आहे? भारतामधला पहिला तेल शुद्धीकरण कारखाना दिगबोई, जो की आसाम या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, दुधवा बघा हे वाघांसाठी राखीव असलेलं अभयारण्य खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? दुधवा हे नॅशनल अभयारण्य वाघांसाठी राखीव आहे, तर ते उत्तर प्रदेश या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक बघा, भारताच्या पूर्वेला कोणत्या प्रकारचा महासागर आहे? भारताच्या पूर्वेला कोणत्या प्रकारचा महासागर आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, भारताच्या बघा पूर्वेला बंगालचा उपसागर या ठिकाणी हा महासागर आहे. प्रश्न क्रमांक साठ बघा, जळगाव हा जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? जळगाव हा जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो जिल्हा आहे? विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, ठाणे महानगरपालिका भरती आपल्याकडे बघा या ठिकाणी आठ हजार प्रश्नाचा एक महत्त्वपूर्ण पी डी एफ आहे, त्यामध्ये आपण या ठिकाणी सर्व या ठिकाणी विषयाचे महत्त्वपूर्ण प्रश्न हे टाकलेले आहेत विद्यार्थी मित्रांनो. आणि बघा संबंधित या ठिकाणी टेक्निकल या ठिकाणी विषयाचे पण प्रश्नसंच हे अवेलेबल आहेत. तुमच्या ठिकाणी कोणतीही पोस्ट असू द्या, आपल्याकडे ठिकाणी सर्वांचे या ठिकाणी महत्त्वपूर्ण प्रश्नसंच हे अवेलेबल आहेत. नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त दोनशे एकोणपन्नास फोनपे किंवा गुगल पे करायचे आणि व्हॉट्सअपला हाय करायचे. तुम्हाला बघा एका मिनिटाच्या आत व्हॉट्सअपवर हे बघा हे सर्व महत्त्वपूर्ण प्रश्नांचे पी डी एफ हे पाठवले जातील. याचा बघा फायदा नक्कीच सर्वांना होणार आहे.